मार्गदर्शनाखाली उद्यापासून मी राज्य शिक्षक नेते म्हणून काम करणार आहे. आपण मला राज्य शिक्षक नेतेपदी काम करण्याची संधी महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीच्या सर्व सन्माननीय नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी दिल्याबद्दल मी संघटनेचा आभारी आहे. आता मी या संघटनेचा राज्य शिक्षक नेता म्हणून इतर उमेदवारांची, इतर लोकांची घोषणा करतो आहे. त्यामध्ये श्रीमती वर्षा राणी चव्हाण यांना माध्यमिक विभागाच्या राज्य महिला प्रमुख म्हणून, महिला आघाडी म्हणून त्यांची नेमणूक झाली. निवड समितीनं त्यांची निवड केलेली आहे. मॅडमला विनंती करतो की त्यांनी श्री RR Joshi Jalna या महाराष्ट्र शिक्षक संघटनेमधून आदर्श शिक्षक समितीमध्ये अत्यंत तत्वनिष्ठ अशा पद्धतीनं त्यांनी मोठं काम केलेलं आहे आणि अशा नेत्याला या ठिकाणी राज्याचे सरचिटणीस म्हणून त्यांची निवड आणि घोषणा करण्यात येत आहे. त्यानंतर या ठिकाणी शिवाजीराव साखरे म्हणून मी राज्याध्यक्ष होतो. आता माझ्या पुढचे राज्याध्यक्ष म्हणून आता आम्ही नावाचे शिवाजी आहोत, फक्त शिवाजीराव साखरे आमच्या नावात शिवाजी आहे, परंतु ज्या रायगड जिल्ह्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केलं, संघटनेचा पुढचा आदर्श शिक्षक समितीचा पुढचा शिवाजी महाराज म्हणून प्रसाद अनंत म्हात्रे यांची राज्याध्यक्ष म्हणून निवड समितीने घोषणा केलेली आहे. नूतन अध्यक्षांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष यांनी मोठं काम केलेलं आहे, माजी अध्यक्ष म्हणून. आता ते सेवानिवृत्तीच्या नंतर मराठवाड्याचे नूतन सल्लागार म्हणून लक्ष्मण दावणकर सरांची निवड घोषणा करण्यात आलेली आहे.
आज महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटनेच्या राज्याध्यक्षपदी तुमची निवड झालेली आहे.
नमस्कार. पहिल्यांदा संपूर्ण महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीचे जेवढे सभासद आहेत त्या सर्वांचे प्रथमतः मी मनापासून आभार मानतो की त्या सगळ्यांच्या वतीनं विश्वास ठेवून माझी आज महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षपदी निवड झाली, यासाठी या सर्वांचे आभार. तसंच इथले सर्व पदाधिकारी आणि माझे सर्व सहकारी यांनी माझ्यावर विश्वास ठेवून ही अनपेक्षितपणे ही जबाबदारी दिलेली आहे. परंतु ही जबाबदारी पेलताना मी एकच सांगेन की मी एक शिक्षक आहे, विद्यार्थ्यांना शिकवणारा पहिला शिक्षक आहे. मी माझं पहिलं कर्तव्य बजावून मग संघटनेसाठी काम करण्याचं जो जो वेळ मिळेल तो वेळ पूर्णतः संघटनेला देईन आणि या संघटनेला या महाराष्ट्र राज्यातील एक आदर्श म्हणून संघटना प्रस्थापित कशी करता येईल यासाठी मी माझे सर्व प्रयत्न नक्कीच करीन.
पुढे शिक्षकांसाठी सर कोणत्या प्रश्नावर तुम्ही फोकस करणार आहात?
सर, शिक्षकांचे प्रश्न एवढे आहेत की ते लेटर पॅडवर त्याची एक जंत्रीच जमा झालेली आहे. प्रशासन फक्त ते आमचे लेटर पॅड जमा करतं, परंतु त्या प्रश्नांवर असे सडेतोड उत्तर देत नाही. परंतु माझा प्रयत्न राहील की शिक्षकांचं आयुष्य सुखासमाधानाने जावं, त्यांची नोकरी व्यवस्थित करता यावी यासाठी जे जे करता येईल ते राज्याध्यक्ष म्हणून मी नक्कीच करीन आणि हे करताना माझ्या विद्यार्थ्याचं हित मात्र विसरणार नाही एवढं नक्की.
तर आज तुम्ही शिक्षकांना काय संदेश द्याल?
मी शिक्षकांना एवढंच सांगेन की आज महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहेत, परंतु या संघटना एकाच तत्वाने बांधलेल्या आहेत, ते म्हणजे शाळा आणि विद्यार्थी आणि स्वतःचं हित. या तिन्हीच गोष्टी लक्षात ठेवा. संघटनेचं नाव कोणतं आहे, किती मोठे आहे याच्यापेक्षा आपण सगळ्यांनी जर एकत्रपणे लढलो तर या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा जिल्हा परिषदेला सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही.
शिक्षकांचा सर्वात मोठा प्रश्न आहे पेन्शन योजनेचा, यावर तुमचं काय कसं काम असेल?
सर, आम्ही आज जुनी पेन्शन घेणारच आहोत, परंतु माझ्या बाजूच्या वर्गामध्ये काम करणारा शिक्षक जर अन्यायग्रस्त अशा प्रकारची ती पेन्शन योजना जर त्याला सरकार देत असेल तर ती मला मान्य नाही. याच्या पुढे आता संघर्ष चालूच आहे जुन्या पेन्शनसाठी, परंतु आम्हाला जी जुनी पेन्शन मिळते तीच जुनी पेन्शन माझ्या सगळ्या बांधवांना मिळाव्यासाठी यासाठी मी शेवटपर्यंत संघर्ष करणार.
महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीच्या महाराष्ट्र सरचिटणीसपदी निवड झालेली आहे, याबद्दल काय सांगाल सर?
मी RR Joshi, Jalna या ठिकाणी असतो. महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीच्या मराठवाडा प्रमुख पदावर आजपर्यंत मी काम करत होतो. आज या ठिकाणी जी राज्यस्तरीय महामंडळाची सभा झाली, या सभेमध्ये बिनविरोध राज्य सरचिटणीस म्हणून माझ्यावर जबाबदारी देण्यात आली. मी या प्रसंगी आमचे दिलीपरावजी ढाकणे संस्थापक अध्यक्ष, राज्याचे अध्यक्ष माननीय शिवाजीरावजी साखरे सर, अंकुशरावजी काळे सर, श्री लातुरे सर, श्री सांगळे सर, दीपाताई देशपांडे या सर्वांचे आणि त्याचबरोबर या सभागृहामध्ये उपस्थित राहून ज्यांनी या ठिकाणी आमचं अभिष्ट चिंतन केलं, ही जबाबदारी आमच्यावर टाकली, त्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मला या गोष्टीचा आनंद झालेला आहे की मराठवाड्याच्या बाहेर काम करताना आता या ठिकाणी राज्याध्यक्ष म्हणून जे आमच्या मित्राची निवड झाली, श्री प्रसाद म्हात्रे पाटील, रायगड या ठिकाणी ते काम करतात आणि एक चांगला उमदा तरुण या ठिकाणी सोबत काम करतोय. माझ्या आतापर्यंतची 38 वर्षाची सेवा आहे आणि पूर्ण सेवा ही शिक्षक चळवळीमध्ये आजपर्यंत गेलेली आहे. तालुकापासून जिल्हाध्यक्षपदावरही अनेक वर्ष काम केलं, मराठवाडा विभाग प्रमुख म्हणून काम केलं. शिक्षकांचे तालुका पातळीपासून ते राज्य पातळीपर्यंतचे अनेक प्रश्न आम्ही हाताळलेले आहेत. शिक्षक पतसंस्थेमध्ये संचालक, सचिव, चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये श्री प्रसाद म्हात्रे पाटील आणि मी आमच्या सर्व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांसह माझ्या सर्व बाकीच्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत राहून आम्ही काम करणार आहोत. मला आज या ठिकाणी आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे की खरं म्हणजे संघटनेसाठी पद घेण्यापेक्षाही आपण कार्यकर्ता म्हणून राहावं, परंतु आज या ठिकाणी जे माझे सहकारी उपस्थित आहेत त्यामध्ये आवर्जून मी उल्लेख करील आमचे बबनरावजी Burde sir, DS Ekghare sir, Laxman Joshi sir, Jagat Ghuge sir, Badrinath Chaudhari sir, आमचे उद्धव बाजड सर, या सर्वांनी अतिशय आग्रहानं या ठिकाणी हे पद घेण्यासाठी मला प्रवृत्त केलं. मी या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आपले सर्वांचे मीडियाचे जे प्रतिनिधी आहेत त्या सगळ्यांचे आभार मानतो आणि एकच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि शैक्षणिक समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. अतिशय चांगल्या प्रकारचं काम करून दाखवू. येणाऱ्या काळामध्ये एक चांगलं नेत्रदीपक काम आमच्या हातून होईल अशी या प्रसंगी मी खात्री बाळगतो. धन्यवाद.
आदर्श शिक्षक समितीच्या वतीनं या ठिकाणी सेवानिवृत्तीचा सत्कार ठेवण्यात आलेला होता. आदर्श शिक्षक समितीचे आम्ही पदाधिकारी आहोत आणि हा घरचा सत्कार आम्ही आज आनंदाने स्वीकारलेला आहे. खूप समाधान वाटलं सत्कार घेऊन. धन्यवाद.
किती वर्ष तुम्ही सर्व्हिस केली?
एकूण माझी सर्व्हिस 38 वर्ष सर्व्हिस झालेली आहे. मी जालना जिल्हा परिषदमध्ये शिक्षक या पदावरून सेवानिवृत्त झालो.
आता आपण इथून पुढे काय काम करणार? संघटनेचं काम करणार का?
हा, शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी माझ्या अनुभवाचा फायदा लागेल समजा त्या ठिकाणी मी मार्गदर्शन करेल आणि विद्यार्थ्यांना पण मार्गदर्शन करत राहील.
सर, सेवेच्या काळात जे ते स्मरणात राहणारा कोणता क्षण आहे का तुमचा?
सेवेच्या काळात स्मरणात राहणारा क्षण असा आहे की विद्यार्थ्याला जी मदत केलेली आहे, काही विद्यार्थ्यांना जी मदत केलेली आहे ते आजही बोलून दाखवतात. ते आज खूप मोठे झालेले आहेत आणि त्यांच्या तोंडून ते ऐकल्यानंतर एक मनाला खूप समाधान वाटतं.
सर, सहकार्यासोबत तुमचं कसं राहिलं?
खूप प्रेम मिळालं सर्व्हिसमध्ये, सगळ्यांचं खूप प्रेम मिळालं. अक्षरशः मी जानेवारी 2024ला सेवानिवृत्त झालो. गावकऱ्यांनी माझा त्या ठिकाणी सत्कार केला. विद्यार्थी रडले, शिक्षक रडले, पूर्ण गावकरी रडले. त्यानंतर माझा केंद्रावर सुद्धा, केळीगाव केंद्रामध्ये सुद्धा सत्कार झाला आणि संघटनेच्या वतीनं जालन्याला सुद्धा माझा खूप मोठा सत्कार झाला आणि हा माझा चौथा सत्कार या ठिकाणी राज्याच्या वतीनं होत आहे, आदर्श शिक्षक समिती राज्याकडून.
शिक्षकांना काय संदेश देणार सर, नवीन शिक्षक आहेत?
शिक्षकांना संदेश देणार की आता CBSE pattern या लागू झालेला आहे की CBSE पॅटर्नचा चांगला अभ्यास करून संस्थेच्या शाळा आहेत या शाळा कशा मागं पडतील आणि आपली विद्यार्थी संख्या कशी वाढील हा मी शिक्षकांना संदेश देईल.
शासनाने तुमच्या कार्याची दखल का घेतली नाही आणि आदर्श शिक्षक पुरस्कार जो शासनाचा आहे तो तुम्हाला का मिळाला नाही?
आदर्श शिक्षक पुरस्काराची जी प्रोसिजर आहे ती मला व्यवस्थित वाटली नाही, त्याच्यामुळे मी आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी जे नामनिर्देशन पत्र भरावं लागतं ते भरलं नाही. पालकाकडून जो माझा सन्मान व्हायचा हाच मी सत्कार समजायचो माझा.
श्रीनाथ हरिभाऊ चौधरी, जालना जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक आणि शिक्षक म्हणून नोकरी केली. शेवटी मुख्याध्यापक या पदावर मी सेवानिवृत्त झालेला आहे. महाराष्ट्र शिक्षक समिती जी आहे आमची, आदर्श शिक्षक समिती, तर आज म्हणजे जिल्हा महाराष्ट्राची मीटिंग होती, यामध्ये मी सहभागी झालो आणि आमच्या संघटनेने, या संघटनेने माझं कौतुक केलं, त्यामुळं मला खूप बरं वाटलेलं आहे.
ते सोडवा असं छाती टोकपणे त्या दिवशी मी बोललो होतो. असो, मग गोव्याचं अधिवेशन झालं, लातूरचं अधिवेशन झालं, ठिकठिकाणी अधिवेशन झाली, प्रचंड अधिवेशन झाली आणि आम्ही झोपून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.